नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांचे vendor selection आधी सर्वे जॉईंट सर्वे होत आहेत, आपण स्क्रीनवरती देखील पाहू शकता की जॉईंट सर्वे हा vendor selection आधी झालेला आहे. तर हे शेतकऱ्याचे जे काही प्रश्न आहेत की आमचा सर्वे आता सिलेक्शनच्या आधी झालेला आहे, तर आम्हाला कंपनी निवडण्याचे ऑप्शन कधी येईल, सर्वे अप्रुव्हल झाला तरच कंपनी निवडता येईल का, किंवा कधीपासून कंपनी निवडता येईल, जे काही प्रश्न आहेत याच प्रश्नाचे उत्तर आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर झालेले होते, परंतु आता vendor selection चे ऑप्शन आलेल्या शेतकऱ्यांना जॉईंट सर्वेचे देखील मेसेज आलेले होते. जॉईंट सर्वे करून घ्या म्हणून मेसेज आलेले होते. अशा शेतकऱ्यांचे आता जॉईंट सर्वे झाल्यानंतर जे काही शेतकऱ्यांचे वेंडर ऑप्शन होते, वेंडर निवडण्याचे ऑप्शन होते, हे गायब झाले आहे. म्हणून शेतकरी सध्या तरी चिंतेत आहेत, कारण शेतकऱ्याला वाटत आहे की आलेले ऑप्शन आता निघून गेलेले आहे, तर वेंडर निवडण्याचे ऑप्शन कधी येईल, येईल की नाही, त्यासोबतच कोणत्या कंपन्या येतील व जर सर्वे रिजेक्ट झाला तर कंपनी निवडता येणार आहे की नाही, असे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न सतत आपल्याला येत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांचे before selection joint survey submit झालेला आहे अशा शेतकऱ्यांना आता आपण जी काही माहिती गोळा करत आहोत, अशा मिळालेल्या माहितीनुसार ज्या शेतकऱ्यांचे सर्वे सबमिट झालेले आहेत, हे सर्वे अप्रुव्हल झाल्यानंतर या शेतकऱ्यांचे जे काही vendor selection आहे हे ॲटोमॅटिकली होण्याची शक्यता आहे. ॲटोमॅटिक तुमच्या कंपन्या निवडल्या जाण्याची शक्यता आहे. यामध्ये काही कंपन्यांचे जे काही कामकाज कंपन्यांनी घेतलेले आहे त्या कंपन्यांची निवड ॲटोमॅटिकली होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे सर्वे रिपोर्ट सबमिट झालेले आहेत ते अप्रुव्हल झाल्यानंतर शेतकऱ्यांना ॲटोमॅटिकली कंपनी निवडली जाणार आहे. आपण मागे देखील पाहिलं, बऱ्याच शेतकऱ्यांचे बुलढाणा असेल, उस्मानाबाद, बुलढाणा असेल, तिकडे त्या साईडला बऱ्याच शेतकऱ्यांची कंपनी ॲटोमॅटिकली निवडली गेलेली आहे. तशाच प्रकारे आता सर्वे झालेल्या शेतकऱ्यांची देखील कंपनी ॲटोमॅटिकली निवडली जाण्याची दाट शक्यता आहे. आता शेतकरी मित्रांनो, जर सर्वे हा रिजेक्ट झाला तर शेतकरी मित्रांनो, जर तुमचा JSR म्हणजेच जॉईंट सर्वे जर रिजेक्ट झाला तर कंपनी मात्र निवडली जाणार नाही, कारण जॉईंट सर्वे नियम बदलून आता जॉईंट सर्वे आधी करत आहेत. कारण शेतकऱ्याचा सातबारा बरोबर आहे का, विहिरीवरची नोंद आहे का, ज्या काही अटीशर्ती आहेत या पूर्ण आहेत की नाही, यासाठीच आता जॉईंट सर्वे vendor selection च्या आधी होत आहे. त्यामुळे जर तुम्ही जॉईंट सर्वेमध्ये जॉईंट सर्वे तुमचा रिजेक्ट होत असेल तर शक्यता आहे की तुम्हाला vendor selection करता येणार नाही किंवा तुमचे vendor selection ऑटोमॅटिकली देखील होणार नाही. तुमचा अर्ज हा रद्द करण्यात येऊ शकतो किंवा त्रुटीमध्ये टाकण्यात येऊ शकतो. आता शेतकरी मित्रांनो, कंपन्या कधी येणार, तर कंपन्या काय आता कधी येतील याचे अपडेट सध्या तरी आपल्या हाती लागलेले नाही. 1 तारखेला कंपन्या येणार होत्या, परंतु अद्याप एकही कंपनी वेंडर लिस्टमध्ये आलेली नाही. परंतु आता हे जे काही जॉईंट सर्वेचं सुरू झालेले आहे, ज्या शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आलेले आहेत अशा शेतकऱ्यांना जॉईंट सर्वे करून घ्या म्हणून मेसेजेस येते आहेत. तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आता जॉईंट सर्वे करून घेतले पाहिजे ज्यांना मेसेज आलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना अद्याप मेसेज आलेले नाही अशा शेतकऱ्यांनी आपल्या नजदीकच्या जे काही लाईनमन वायरमन आहेत त्यांच्याशी संपर्क करून आपले नाव या सर्वेसाठी लिस्ट त्यांच्या ॲप्लिकेशनला पोर्टलला आलेले आहे का याची माहिती घेऊन आपला सर्वे करून घेण्याचे प्रयत्न करावेत, जेणेकरून तुम्हाला लवकरच वेंडरचा लाभ मिळेल, वेंडर तुमचे निवडले जाईल. आता याच्यावरती ठोस माहिती घेणं आपण आज संध्याकाळपर्यंत घेऊन आज संध्याकाळी 8 ते 8:30च्या दरम्यान आपण आपल्या चॅनलवरती लाईव्ह येणार आहोत, जेणेकरून शेतकऱ्याचे जे काही अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नांचे उत्तर आपल्या लाईव्हच्या माध्यमातून देता येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा. रात्री जे काही 8 साडेआठच्या दरम्यान लाईव्ह होणार आहे, आपण लाईव्ह येणार आहे, या लाईव्हला नक्की या, जेणेकरून तुमचे काही प्रश्न असतील त्याचे आम्ही नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करू, तुम्हाला काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो.